खासगी बँकेचे कर्ज घरावर घेऊन घराची मालमत्ता एका खासगी बँकेत तारण ठेवून तेच तारण ठेवलेले घर दिशाभूल करून परस्पर दुसऱ्यांना विक्री करून त्याची फसवणूक करणाऱ्या दोन जणांविरोधात पाचोरा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 18 जुलै 2025 रोजी सकाळी 9 वाजता हाती आली आहे. गोरख पाटील व आकाश पाटील, राहणार पाचोरा, यांनी त्यांचे राहते घरावर एका खासगी बँकेचे सन 2022 मध्ये 17,66,179 रुपये कर्ज घेऊन सदर घर हे त्या बँकेस तारण ठेवून तेच घर आसिफ अली बागवान, राहणार पाचोरा यांना व त्यांच्या तीन भावंडांना रजिस्टर खरेदी खत करून विकून त्यांची फसवणूक केली, अशी फिर्याद आसिफ अली बागवान, वय वर्ष 18, राहणार पाचोरा यांनी पाचोरा पोलीस स्टेशन येथे दिल्यावरून या प्रकरणातील फेरफार करून फसवणूक करणाऱ्या गोरख पाटील व आकाश पाटील यांच्या विरुद्ध दिनांक 16 जुलै 2025 रोजी पाचोरा पोलीस स्टेशन येथे 420 कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा पुढील तपास पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक संजय निकुम हे करीत आहेत.